नमस्कार, पोलीस माझा न्यूज मध्ये आपलं स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. अमरावतीतील नागपुरी गेट पोलीस ठाण्यावर संतप्त जमावानं तुफान दगडफेक केली आहे. यावेळेस पोलीस स्टेशनची नासधूस करण्यात आली आहे. गाझियाबाद येथे 4 दिवसांपूर्वी स्वामी यती नरसिंहा सिंग यांनी एक वादग्रस्त वक्तव्य केलं होतं आणि त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करावा यावरून पोलीस आणि जमावामध्ये वाद झाल्याची प्राथमिक माहिती होती. त्यानंतर जमावानं इथं दगडफेक केली असता पोलिसांनीही जमाव पांगवण्यासाठी अश्रुधुराचा वापर केला. या घटनेमध्ये 17हून अधिक पोलीस अधिकारी आणि कर्मचारी जखमी झाले. सध्या नागपुरी गेट पोलीस ठाण्याच्या हद्दीत कलम 144 अंतर्गत जमावबंदी लागू करण्यात आली आहे. अमरावती शहरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. तरी अफवांवर विश्वास ठेवू नका, शांतता राखा असं आवाहन अमरावतीचे पोलीस आयुक्त नवीन चंद्र रेड्डी यांनी केलंय.
पोलीस स्टेशन येथे काल 8, 8:15च्या दरम्यान काही संघटनाचे लोक यती नरसिंहानंद यांच्यावर गुन्हा दाखल करावा म्हणून मॉब घेऊन आले होते. अशा वेळेस पोलीस स्टेशननी त्या इन्चार्जनी त्यांना सांगितलं की ऑलरेडी एक FIR आलेली आहे आमच्याकडे आणि त्याच्यावर कारवाई सुरू आहे आणि समजून सांगून त्यांना परत पाठवलं होतं. पण त्यामधले नंतर असं समजलं की काही लोकांनी व्हिडिओ जास्त व्हायरल करून मॉबला गोळा केलेला आहे आणि दबावतंत्राचा वापर करून पोलीस स्टेशनवर चालून आले. जे पोलीस अधिकारी आणि कर्मचारी त्यांना समजून सांगत होते की इथून परत जा, त्यांच्यावर अचानक दगडफेक सुरू केली आणि संपूर्ण परिसरात त्याच्यामुळं धावपळ सुरू झाली. अशाही परिस्थितीत आमचे DCP, ACP आणि सर्व कर्मचाऱ्यांनी दगडफेकीमध्ये सुद्धा आपला संयम ठेवून सर्व मॉबला हँडल केलं आणि त्यांना डिस्पर्स केलेलं आहे. सोबतच अधिक कुमक आम्ही कंट्रोल रूमवरून पाठवून, इतर ठिकाणावरून पोलीस फोर्स पाठवून या ठिकाणी मी स्वतः आणि बाकी सर्व माझे सहकारी अधिकारी कर्मचारी या ठिकाणी आलेलो आहोत. पूर्ण मॉब डिस्पर्स केला जे पोलीसच्या दिशेने दगडफेक करत होते. यामध्ये काही पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांच्यावर दगडफेकीमुळं जखमा झालेल्या आहेत, त्यांचं आम्ही आता योग्य ती कारवाई करीत आहोत आणि जो हिंसक मॉब होता त्यावर कारवाई करून कायदेशीर कारवाई करत आहोत. आपल्या माध्यमातून आम्ही सर्व नागरिकांना शांततेचे अपील करतो आणि कोणी कुठल्याही अफवाला बळी पडू नये, कोणी कोणत्याही अफवावर विश्वास ठेवू नये. संपूर्ण अमरावती शहरात शांतता आहे. नागपुरी गेट परिसरात आम्ही जमावबंदी लागू केलेली आहे आणि पुढील कायदेशीर कारवाई करीत आहोत.
सर, ही काही अश्रुधुराचा नरकांडा सोडायचं काम पडलं का पोलिसांना?
जे काही बळाचा वापर केलेला आहे त्याबद्दल आम्ही सविस्तर FIRमध्ये त्याचं मांडणी करू आणि जेवढा आवश्यक बळाचा वापर केलेला आहे तो मॉब डिस्पर्स करण्यासाठीच केलेला आहे, कारण हिंसक मॉब होता आणि जर मॉब कंट्रोल नाही केला असतं तर त्यांनी आणखी अधिक नुकसान केलं असतं सार्वजनिक मालमत्तेचं आणि इतर लोकांचं. तर त्यामुळे त्या मॉबला कंट्रोल करणे अत्यंत आवश्यक होतं आणि त्यामुळे बळाचा वापर करण्यात आलेला आहे.
या भागात कर्फ्यू लावण्यात आलेला आहे.
जमावबंदीचे आम्ही आदेश परत लावलेले आहेत नागपूर गेट पोलीस स्टेशनच्या हद्दीत. बाकी सर्व ठिकाणी शांतता आहे आणि शहरातसुद्धा शांतता आहे. धन्यवाद.
अट्टल मोटरसायकल चोरट्याला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं गाव परिसरातून घेतलं ताब्यात. धुळे जिल्ह्यामध्ये मोटरसायकल चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाल्यानं स्थानिक गुन्हे शाखेनं एक यशस्वी कामगिरी करीत मोटरसायकल चोरणाऱ्या एका अट्टल चोरट्याला अटक केली आहे. धुळे शहरातील गरुड कॉम्प्लेक्स परिसरातून काही दिवसांपूर्वी एका मोटरसायकलची चोरी झाल्याची तक्रार धुळे शहर पोलीस ठाण्यात दाखल झाल्यावर स्थानिक गुन्हे शाखेनं तपास सुरू केला. शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना माहिती मिळाली की हा गुन्हा दाखल तालुक्यातील बळसाने गावातील योगेश शिवाजी दाभाडे वय वर्षे 24 यानं केलेला आहे. पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या नेतृत्वाखाली पथकानं वळसाने येथे जाऊन योगेश दाभाडेला ताब्यात घेतलंय. तपासादरम्यान दाभाडेनं कबूल केलं की त्याने धुळे शिंदवाडा येथील पुणे, शिर्डी, मालेगाव, सटाणा, चाळीसगाव, नंदुरबार या ठिकाणाहून तब्बल 33 मोटारी चोरी केलेल्या आहेत. त्याने चोरी केलेल्या मोटरसायकली वेगवेगळ्या ठिकाणी लपवून ठेवल्या होत्या आणि काही विकल्या होत्या. पोलिसांनी दाभाडेच्या मोटरसायकली जप्त केल्या आणि त्याच्यावर आधीपासूनच जळगाव, पुणे, नाशिक, धुळे जिल्ह्यात सुद्धा 10 गंभीर गुन्हे दाखल आहेत.
धुळे शहर पोलीस स्टेशन येथे एक गुन्हा दाखल होता मोटर व्हेकल थेफ्टचा. त्या अनुषंगाने संपूर्ण PI LCB आणि त्यांचे टीम यांनी अतिशय चांगलं काम करून योगेश शिवाजी दाभाडे, वय वर्ष 24, बळसाणे, तालुका साक्री, धुळे या आरोपीला अटक केली असता त्याच्याकडनं एकूण 33 मोटरसायकली आपण रिकव्हर केल्या आहेत. त्याच्यावर यापूर्वीचे देखील एकूण 10 गुन्हे दाखल आहेत आणि याप्रमाणे एकूण धुळे शहरातील 11, नाशिक जिल्ह्यातील 14, पुण्यातील 3, जळगावमधील 2, शिर्डीमधील 1 आणि नंदुरबारमधील 1 असे गुन्हे आपण उघडकीस आणलेले आहेत. त्याचप्रमाणे अशीही माहिती समजते आहे की पुणे जिल्ह्यातील गुन्हा नंबर 755 मध्ये देखील तो मोकामध्ये देखील वॉन्टेड आहे. तर या प्रकारे पुढील प्रक्रिया आता करण्यात येईल.
माजी नगरसेविकेच्या पतीचं अपहरण करून 20 लाख रुपयांची मागणी मागणाऱ्या सराईत गुन्हेगारांना मानपाडा पोलीस ठाण्याकडून अटक. मानपाडा पोलीस ठाण्यातील सखुबाई पाटील नगर कल्याण पूर्व इथे भाड्याने रूम घेऊन ज्योतिषी दाखवण्याच्या बहाण्याने माजी नगरसेविका यांच्या पतीला विश्वासात घेऊन त्यांना या ठिकाणी बोलावून बांधून देशी पिस्तल दाखवून त्यांच्याकडनं 20 लाख रुपयांची मागणी करण्यात आली होती. त्यानंतर तक्रारदार यांनी मानपाडा पोलीस ठाण्यात याबाबत फिर्याद दाखल केली होती. हा गुन्हा दाखल झाल्यानंतर वरिष्ठ पोलिसांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकाने वेगवेगळ्या टीम तयार करून हा शोध सुरू केला आणि गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीनुसार आरोपीला कोळसेवाडी तिसगाव इथल्या एका परिसरातून सापळा रचून ताब्यात घेण्यात आलेला आहे. त्याच्याकडे विचारपूस केल्यानंतर त्याने गुन्ह्याची कबुली दिलेली आहे आणि यामध्ये आता पोलीस अधिक तपास करीत आहेत.
ची प्रेस कॉन्फरन्स यासाठी बोलवली आहे की गेल्या आठवड्यामध्ये एक 50 वर्षीय जे बांधकाम व्यावसायिक आहेत मानपाडा पोलीस ठाण्यामध्ये आडोली ढोकळी परिसरातले, की त्यांना 3 आरोपींनी एक खंडणी आणि अपहरण करण्याचा कट रचला होता आणि तो त्यांनी पूर्णत्वास पण नेला. आणि आमच्याकडे तक्रार आल्यानंतर आम्ही इथं तपास केला आणि आमच्या DB टीमने त्याच्यामध्ये काम केलं आणि त्या आरोपींना पकडलेलं आहे. त्याच्यामध्ये असं झालं होतं की जे बांधकाम व्यावसायिक आहेत त्यांना त्यांनी अगोदर त्यांचं साधारणतः प्रत्येक कुटुंबामध्ये काही ना काहीतरी अडचणी असतात, तर त्यांना ज्या काही अडचणी होत्या ते भविष्य सांगून तुमच्या त्या अडचणी दूर करता येईल असा बहाणा केला. जे आरोपी होते त्यांनी खैरे नावाचा एक आरोपी आहे, गिरीश खैरे, ते म्हणले त्यांच्याकडे एक चांगला भविष्य सांगणारा इसम आहे आणि त्यांच्याकडे घेऊन जाऊ, हात दाखवून तुमच्या भविष्य सांगून आपण काय कौटुंबिक समस्या आहेत त्या आपल्याला दूर करता येते. त्या बहाण्याने 24 तारखेला सप्टेंबरच्या सकाळी त्यांना घेऊन गेले.
पोलीस माझा न्यूज मध्ये वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूज मध्ये आपलं मनापासून स्वागत. शरद पवार अजित पवार यांना आणखी एक धक्का देण्याच्या तयारीत. नुकतीच फलटणमधून रामराजे निंबाळकर यांनी आमदार दीपक चव्हाण यांची उमेदवारी घोषित केली, तेही भर सभेत. अजित पवारांना फोन करून आणि रामराजे निंबाळकर आता शरद पवारांसोबत जाण्याच्या तयारीत आहेत, तर रामराजेंची जयंत पाटलांची चर्चा सुरू सुद्धा आहे, अशी माहिती रामराजे आजच काँग्रेसमध्ये प्रवेश घेण्याची शक्यता वर्तवली जाते. विशाल भदरगे याच्या मागणीला यश. सिन्नर तालुक्यातील मुसळगाव MIDCतील अनेक कंपन्यांच्या केमिकल मिश्रण पाण्यामुळे नापीक झालेल्या शेत जमिनीचा मोबदला मिळणं याबाबत महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ नाशिक कार्यालय विरोधात परिवर्तन कामगार सेना महाराष्ट्र राज्याच्या वतीनं बेमुदत साखळी उपोषण सुरू करण्यात आलं होतं. या परिसरातील पाण्याचे नैसर्गिक स्रोत खराब झाल्यामुळे तसंच जनावरांसह वाड्या वस्त्यांवर राहणाऱ्या नागरिकांना सुद्धा बेशुद्ध पाणी मिळत असल्यामुळे इथे मोठ्या प्रमाणात त्यांना विविध समस्या भोगाव्या लागतात. त्यासोबतच मुसळगाव परिसरातील जवळपास 100 एकर शेती ही या पाण्यामुळे नापीक झालेली आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारचं पीक इथे घेता येत नसल्यामुळे या सर्व समस्यांसंदर्भात सर्व प्रकारांच्या पुराव्यानिशी 2 वर्षात महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ नाशिक कार्यालयात सातत्याने याबाबत पत्रव्यवहार करण्यात आला होता आणि या विषयाची दखल सुद्धा घेतली जात नव्हती, त्यामुळे हे उपोषण करण्यात आलंय. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमच्या बातम्या कशा वाटतात याबाबत अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. तसंच पोलीस माझा न्यूजचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
Police Maza news तर्फे माझा नवरात्रोत्सव. पोलीस माझा न्यूज तर्फे शारदीय नवरात्रोत्सवानिमित्त करण्यात आलेली देवीची सजावट, मंडळाच्या कार्यक्रमांची छोटीशी झलक आम्हाला पाठवा. आम्ही आमच्या चॅनलवर हा व्हिडिओ प्रसारित करू. यासाठी आमच्या 7977201298 या व्हॉट्सअप क्रमांकावर आपले व्हिडिओ पाठवा.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे, ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे www.policemaza.com, या वेबसाईटला अवश्य भेट द्या.